संजीवनी विद्या जो एक द्रोणाचार्य जो पर्वत लेके आए और लक्ष्मण जी को जो संजीवनी मिली है, संजीवनी विद्या जो एक द्रोणाचार्य जो पर्वत लेके आए और लक्ष्मण जी को जो संजीवनी मिली है।
महर्षी वेदव्यास, महर्षी वाल्मिकी, महर्षी तुलसीदासजी हे जर वरतून बघत असतील तर त्यांच्या मनाला सध्या काय वाटत असेल? भोंगा राऊतांचं हे विधान किती हास्यास्पद आहे मित्रांनो. भोंगा राऊतांचं म्हणणं असं आहे की लक्ष्मणजी जेव्हा मूर्छित होऊन पडले होते तेव्हा त्यांना संजीवनी देण्यासाठी आचार्य द्रोणाचार्यांनी द्रोणगिरी पर्वत उचलून आणला. प्रश्न असा आहे की रामायणामध्ये आचार्य द्रोण कुठून आले? महाभारतातल्या पात्रांचा रामायणामध्ये संबंध काय? रामायणातील पात्र महाभारतामध्ये आहेत, त्यांचे संदर्भ सुद्धा आहेत. जसे की हनुमानजी, भीमाचं गर्भहरण बजरंगबलींनीच केलं होतं. मात्र या भोंग्या राऊताचं गर्भहरण करण्यासाठी सुद्धा बजरंगबलींनाच आता कदाचित काहीतरी चमत्कार दाखवावा लागेल. या माणसाला ना रामायणाची जाण आहे ना महाभारताची. मात्र छाती ठोकू ठोकू हा आणि ह्याचा मालक ओरडून ओरडून सांगतात, आम्ही रामभक्त आहोत, आमच्या रामभक्तीवर शंका घेऊ नका, हे बघा रामभक्त. यांचं म्हणणं असं आहे की महाभारतातल्या आचार्य द्रोण यांनी लक्ष्मणासाठी द्रोणगिरी पर्वत उचलून आणला होता. बरं, हे कुठं बोलतायत तर राज्यसभेच्या सभागृहामध्ये, म्हणजे अख्ख्या जगासमोर महाराष्ट्राची नाचक्की हा माणूस करतो. भोंगा राऊत सारख्या मागच्या दरवाजाने राज्यसभेवर प्रवेश मिळवलेल्या खासदारांना रामायण महाभारत यांची जाण नाही हे अख्ख्या जगासमोर भोंगा राऊत सारखे स्वतःला ब्रह्मज्ञानी समजणारे सिद्ध करत आहेत. भोंगा राऊत यांना रामायण आणि महाभारताचा विसर पडलेला आहे. त्याचं कारणही स्पष्ट आहे, कारण आता दिवसातून पाच वेळा सिलेंडर वर करून लीला लीला लिल्लल्ला म्हणत असतील. मित्रांनो, या विचाराशी सहमत असाल तर कमेंटमध्ये जय बजरंग बली नक्की लिहा. भोंगा राऊत आणि उस्मान भाई सारखे लोक सनातनी हिंदूच काय, हिंदू म्हणून घेण्याच्या सुद्धा लायकीचे नाहीत, पात्रतेचे नाहीत. यांचा तो बेबी पेंग्विन पंढरपूरला विठ्ठलाची महापूजा सुरू असताना त्याला तिथला अगरबत्ती आणि धूप सहन झाला नाही, म्हणून हा पूजा अर्धवट सोडून आपल्या वर्ल्ड क्लास गाडीमध्ये येऊन बसला. यांना कधी यज्ञ माहीत नाही, होम हवन माहीत नाही. त्याचं कारण स्पष्ट आहे ना, उघड उघड बोलतात आम्हाला शेंडी जाणवं चालत नाही, शेंडी जाणवं चालत नाही. मग त्या स्वयंघोषित शंकराचार्यांना तुमच्या मदरशावर बोलवून त्याचे पाय का बरं धुतले? त्यानंतर अकरा शेंडी जाणवधारी ब्राह्मणांकडून पूजा का करवून घेतली? हे सगळं करण्यापेक्षा एखाद्या मुल्ला मौलवीला आपल्या मदरशावर बोलवून शरीयतचे नियम आणि कायदे जाणून घेतले असते तर ते बरं झालं नसतं का? उपयोग तरी झाला असता ना, म्हणजे प्रचारामध्ये ते तुम्हाला सांगता आलं असतं लोकांना, बघा बघा आम्ही शरीयतचे नियम आणि कायदे सुद्धा जाणून घेतलेले आहेत आणि आमचं सरकार जर सत्तेत आलं तर आम्ही महाराष्ट्रामध्ये सगळे नियम कायदे धाब्यावर बसवू आणि शरीयत आणि हदीसचे नियम कायदे लागू करू. ते मुंब्र्याचे जितुद्दीन आव्हाड सुद्धा यांच्यासारखेच भंपक आणि नकली. त्यांना पत्रकाराने विचारलं होतं की तुम्हाला भगवद्गीता माहीत आहे का, तेव्हा भगवद्गीतेतला श्लोक यदा यदा सी धर्मस्य म्हणून ह्यांनी ह्यांच्या अकलेचे तारे तोडले. जेव्हा ह्यांना ह्यांची चूक लक्षात आली तेव्हा हे पत्रकारावरच डाफरायला लागले. तू बाजूला ये रे, तुझ्या कानात म्हणून दाखवतो, बाजूला ये, बाजूला म्हणून दाखवतो. बाजूला म्हणजे काय, का त्याच्या कानाखाली मारणार होते की असा प्रश्न का विचारला म्हणून? अडचणीत आल्यानंतर यांचं भान सुटतं, हे बेताल होतात. संजय राऊत यांची सुद्धा यापेक्षा काही वेगळी गत अजिबातच नाही आहे. संजय राऊत यांना जेव्हा असं जाणवतं की आपण चुकलेले आहोत तेव्हा आपल्या चुकीवर पांघरूण घालण्यासाठी ते लगेच आक्रस्ताळेपणा करायला सुरुवात करतात. महाभारतातले गुरु द्रोणाचार्य यांनी रामायणामध्ये आणून ठेवले. उद्या हे बजरंग बलींचा संदर्भ सुद्धा एखाद्या दर्ग्याशी किंवा मजारशी लावायला कमी करणार नाहीत. भोंगा राऊत आणि उस्मान भाई यांच्यासारखेच नेते आपल्या संस्कृतीची वाट लावत आहेत. मित्रांनो, या लोकांची वेळीच कान उघडणी केलीच पाहिजे. मात्र आपल्याकडचे चहा बिस्किट पत्रकार, पाकिट पत्रकार हे करत नाहीत हो. त्याचं कारण आहे यांना गाड्या पाहिजेत, जमिनी पाहिजेत, फ्लॅट्स पाहिजेत, एम I D सीमध्ये जागा पाहिजेत. राजसाहेबांनी तर स्पष्टच बोलून दाखवलं ना, मराठवाड्यामधल्या कोणकोणत्या पत्रकाराला काय काय लाभ झालेला आहे त्याची अख्खी यादीच राजसाहेबांच्या हाताला लागलेली आहे. लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणवले गेलेले हे पाकिट पत्रकार आणि उस्मान भाई भोंगा राऊत यांच्यासारखे नेते आपल्या धर्माची, संस्कृतीची, संस्कारांची, सभ्यतेची कितीही वाट लागली तरीही काहीही करणार नाहीत. उलट यांना हेच हवं आहे, कारण यातच यांचं राजकारण आणि स्वार्थ आहे. खरं तर भोंगा राऊत यांचा हा व्हिडिओ बघितल्यानंतर अनेकांना हसू आलं असेल, मात्र ही हसण्यासारखी गोष्ट अजिबातच नाही हो मित्रांनो. ही खरं तर संतापाची गोष्ट आहे, रागाची गोष्ट आहे की आपल्या आराध्य दैवतांचा हे असा जाहीर अपमान करतात. यांना जर खरंच अक्कल नाहीये तर ह्यांनी रामायण, महाभारत, आपलं महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचे संदर्भ घेऊन अजिबातच बोलू नये. उद्धव ठाकरे स्वतःला छत्रपती शिवाजी महाराज समजायला लागलेले आहेत. आपल्या भाषणांमधून ते म्हणतात की ज्याप्रमाणे शिवाजी महाराजांनी हातात काहीही नसताना स्वराज्य निर्माण केलं त्याचप्रमाणे आता मी सुद्धा करणार आहे. म्हणजेच काय, स्वतःची तुलना छत्रपतींशी करता तुम्ही? पात्रता आहे तेवढी तुमची, लायकी आहे? कुठल्या तोंडानं म्हणता हो तुम्ही की छत्रपतींकडे काहीच नव्हतं हातामध्ये म्हणून? छत्रपतींकडे खूप काही होतं. आई भवानीनं दिलेली तलवार होती, मा जिजाऊंचा आशीर्वाद होता आणि छत्रपती शहाजी राजे यांचं पाठबळ सुद्धा होतं.
तुम्ही तर तुमच्या वडिलांच्या विचारधारेला केव्हाच तिलांजली दिलेली आहे. आपल्या वडिलांच्या एका शब्दासाठी प्रभू श्रीराम चौदा वर्ष वनवासात निघून गेले आणि तुम्ही mumbai मध्ये महापूर आल्यानंतर आपल्या वडिलांना एकटं टाकून बायको मुलांसकट पंचतारांकित हॉटेलमध्ये पळून गेले आणि तुम्ही स्वतःची तुलना आमच्या देवी देवतांसोबत करता, छत्रपतींसोबत करता. शरम कशी वाटत नाही? लाज का वाटत नाही? मुख्य मुद्दा असा आहे मित्रांनो की हे तर बेशरमपणे वागणारच आहेत, हे तर आपल्याला माहीत आहे. मात्र इतकं सगळं असून सुद्धा यांच्या समर्थकांना सुद्धा काहीच वाटू नये, मोठी आश्चर्याची गोष्ट आहे. महाभारतामध्ये आंधळ्या धृतराष्ट्राने पुत्रप्रेमापोटी सगळं गमावलं. गांधारीने देखील आपल्या डोळ्यांवर पट्टी लावून घेतली होती. त्याचप्रमाणे उस्मानभाई आणि भोंगा राऊत यांच्यासारख्यांना समर्थन करणाऱ्या पाठीराख्यांनी आपल्या डोळ्यावर जी पट्टी चढवून घेतलेली आहे ना, ती एकदा खाली ओढून स्पष्टपणे या नेत्यांचं नागवेपण बघितलं पाहिजे. कदाचित त्यानंतर यांना सुद्धा जाणवेल की आपण आपल्या डोळ्यांवर जी पट्टी ओढून घेतलेली आहे त्यामुळे धृतराष्ट्राप्रमाणेच आपलं सुद्धा अतोनात नुकसान होईल. इंग्रजांनी आपल्या देशावर इतकी वर्ष राज्य कसं केलं? तर अगोदर काही गोरे भारतामध्ये फिरायला आले, आपल्या देशाची संस्कृती, शिक्षण व्यवस्था, सामाजिक व्यवस्था, धर्मसंस्कृती समजून घेतली. त्यानंतर त्यांनी ठरवलं की या हिंदूंच्या धर्मावर आघात करा, यांच्या संस्कृतीवर आघात करा, यांच्या शिक्षण व्यवस्थेवर आघात करा, म्हणजे आपल्याला यांच्यावर वर्षानुवर्ष राज्य करता येईल. उस्मानभाई आणि भोंगा राऊत यांची वाटचाल सुद्धा त्याच दिशेने सुरू. म्हणूनच आपल्या धर्माची, आपल्या शिकवणीची, आपल्या संस्कृती आणि संस्कारांची हे अशी जाहीर टिंगलटवाळी करतात आणि आपल्यातलेच काही मूर्ख जयचंद यांचं समर्थन करतात. उस्मानभाई आणि भोंगा राऊत यांना बोलून काहीही उपयोग नाही. यांना समर्थन करणारे, यांच्या बेताल विधानांना पाठिंबा देणाऱ्यांना बोललं पाहिजे. लक्षात घ्या, तुमचा जर धर्म टिकला नाही, तुमची संस्कृती जर टिकली नाही तर तुम्ही सुद्धा वाचू शकणार नाही. आज बांगलादेशमध्ये काय सुरू आहे हे उघड्या डोळ्यांनी जरा नीट बघा. या सगळ्या परिस्थितीचा नीट विचार करा, म्हणजे तुम्हाला कळेल आपणही सध्या डेंजर झोनमध्ये आहोत. त्यामुळे आता पुढे काय करायचं आणि कसं वागायचं हे ज्याचं त्यानं ठरवायला हवं. मात्र तुमच्या वागणुकीमुळे, तुमच्या चुकीच्या निर्णयांमुळे तुमच्या पुढच्या पिढीचं भविष्य बर्बाद होईल बरं का. तेव्हा योग्य निर्णय घ्या, सारासार विचार करून वागा. भोंगा राऊत यांनी रामायण आणि महाभारतावर आपल्या अकलेचे जे तारे तोडलेले आहेत त्याचा समाचार तुम्ही सुद्धा खरपूस शब्दांमध्ये कमेंटमधून नक्कीच घ्या, कारण यांना कळलं पाहिजे की आपल्या धर्मावर, आपल्या संस्कृतीवर अशी टिंगलटवाळीची भाषा जर कोणी केली तर त्याला क्षमा अजिबातच नाही. तेव्हा मित्रांनो, पटापट कमेंट करायला सुरुवात करा. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील.
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मित्रांनो हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी नेहमीच आतुर असतो, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय श्रीराम, bharat माता की जय.